संतोष बारसे व बांधकाम व्यावसायिक सुनील राखोंडे यांच्या दुहेरी हत्याकांडातील संशयित आरोपी नितीन पत्रे, राहणार वाल्मिकनगर भुसावळ, हा आरोपी वरणगाववरून बऱ्हाणपूरकडे जात असताना बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पळगन यांना गुप्त माहिती मिळाली व त्यांनी त्यांची टीम तयार करून सापळा रचून त्याला वरणगाव येथून शिताफीने अटक केले व अगोदर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, बाजारपेठ पोलीस स्टेशन निरीक्षक गजानन पळगन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल जावेद शहा, प्रशांत सोनार, विजय नेरकर, सचिन चौधरी, महेश चौधरी, यासिन पिंजारी आदींनी केली आहे व आरोपीला शहर पोलीस स्टेशन भुसावळ यांच्या ताब्यात देण्यात आले. तरी बाकी आरोपी अद्याप फरार असून त्यांचा पोलीस प्रशासन कसून शोध घेत आहे.